फादर्स डे त्यामुळे मग मी आज पास्ता बनवले डॅडी. तर मी पास्ता टाकला. आता हलवते हलका हाताने की नाही तर फुटत.
थोडंच बनवलं ना तू, चांगलं आहे तरी थोडंच बनवलं.
तिला थोडीच हक द्या.
मला
तुझं गिफ्ट आण ना,
तू लगेच रुसायचं काय करतायत ना बाबा तुला पण.
तुझं गिफ्ट आण.
कुठे गिफ्ट माझं? बाबासाठी पण ह्याच्यात ते.
That's why it's the first
Daddy, look!
Wow, this is
Daddy, car for you!
hanger.
hanger बनवलंय. Wow.
Daddy, look, a car!
महादेवाचं
हा.
Daddy, a car!
for daddy.
Daddy, for
Yeah,
Princess.
Daddy. तिने छोटं ओपन केलंय.
thank you. करू दे ना, काय प्रॉब्लेम नाही.
कार रे तुमच्या सार.
कारच आणले बाबा डायरेक्ट.
वाव, कार आहे.
हा तुम्हाला Drive करणे
You see?
वाव.
दुसरी महिला.
ते डॅडी हे बघ ना.
हे पण तुमचं गिफ्ट आहे.
हा.
हे पण तुमचं गिफ्ट दादी, आणि
हा, हे हँगर आहे छोटा.
हा, thank
हे तुमचं पण
हे हँग करू
you.
Gift आहे.
शकता आणि मग ते चावे लावू शकता.
वाव, इथे लावतो ना.
हे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी मी खेळायला समरमध्ये
किती छान बनवलं.
हॅलो एव्हरीवन, आज मी मराठी शाळेमधून आले आणि आता फादर्स डे त्यामुळे मग मी आज पास्ता बनवले डॅडीसाठी.
अरे वा.
आणि
मी ऑइल आणि मीठ टाकायचं आहे. टाकलं ऑइल तरी उकळू द्यायचं.
पाणी उकळी आल्यानंतर ना मग काय घालणार आपण त्यामध्ये?
कुठून ओपन करायचं ह्याला?
ओय इटालियन.
तू सीमा, तू बनाना फिनिश करून घे तुझा.
आणि ह्याच्यात टोमॅटो, मोझरेला आणि बेसिल लीव्स टाकलेत.
आतमध्ये भरलेलं आहे ऑलरेडी, हो की नाही?
कधी येणार बघतोय मम्मा. I think
पाण्याला उकळी येईपर्यंत तुम्ही आज मराठी शाळेत काय बनवलं ते दाखवा.
सीमा आणू शकते माझं पण नाही तुझं.
आणि माझा इकडे माझा बघ,
ग्रीटिंग कार्ड्स बनवलं का? थांब शिमू ताईचं काय लिहिले आतमध्ये?
हॅपी फादर्स डे. मी हे विसरून गेले काय.
प्रिय बाबा.
प्रिय बाबा.
तू दाखव सीमा तुझा आता.
माझा
हे छान बनवलंय.
आणि आतमध्ये प्रिय बाबा, प्रिय बाबा, Happy Father's Day आणि बाबा.
बनव बाबा, happy Father's Day. मी पण बाबा बनवले, पण मी नाही बनवलं.
बाबा बघा तुम्ही, बाबा बघा तुम्ही, बघा.
मी बाबा बनवले एस आणि मग माझा Last letter.
किती छान.
इकडे पण रबर रे बांधाला, इकडे पण रबर बांधाला.
अंगावर पाणी उडून घेऊ नकोस.
पण ते सगळे आता मिक्स करणार आहे.
आता त्याला उकळू देत छान.
आता हे उकळून झालं. आता मम्मा काय करायचं?
आता सॉस बनवायचा.
ऑइल टाकायचं.
Olive oil थोडंसंच टाकायचं.
You know, Kipi is healthy.
टाक आता सॉस. तसं नाही, बॉटलनेच टाक.
It's hard. It's slippery. आई, हे आपण पॉप करू शकते का?
होत आला का
मला तर भाज्या तू असं करून भाज्याच नाही तुला.
सॉस? होत आलेला. तुला पण बनवायचा पास्ता? चटका बसेल तुला. आता हे त्यात टाकायचं.
पण दीदी मला करून. तर मी पास्ता टाकलाय. आता हलवते हलका हाताने की नाही तर फुटत आहे.
आता याच्यात आपल्याला चीज घालायचंय.
Shredded cheese. Shred करून टाकणार आहे. We need a lot of cheese for this.
<laughs>
मी पण बनवलं.
Wow, thank you Shima. Thank you Shima. ये इकडं, तू पण बनवलं ना?
हग करा बाबाला.
ये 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 ये.
मला नुसतं तूच करून दे.
थोडंच बनवलं ना तू, चांगलं आहे तरी थोडंच बनवलेलं आहे.
तिला थोडीच हग द्या. <laughs>
हम्म. नाही तू.